यात्रा, उत्सव, सण, सोहळे सगळे समाज एकत्र येऊन करत असतात. जी पारंपर पारंपरिक रूढी परंपरा आहे ती रूढी परंपरेला कुठंतरी राजकीय हेतूने त्याला चुकीच्या दिशेला घेऊन जाण्याचा हा प्रयत्न केला जात आहे. हे चुकीचं आहे. तुम्ही पाहिला असेल, प्रत्येक सण उत्सव आपण सगळे समाज एकत्र येऊन साजरा करत असतो. मी तर बऱ्याच वेळा सांगतो, छत्रपती शिवरायांची जयंती एकोणीस फेब्रुवारीला झाली. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगितलं की आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांच्या विचाराची गरज समाजाला आहे. छत्रपती शिवरायांचा विचार, छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आज आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. कारण छत्रपती शिवरायांचे विचार अठरा पगड जाती धर्माला एकत्र घेऊन चालणारे विचाराची आज समाजाला गरज आहे.
तुम्ही काय भूमिका घेणार का याबाबत?
चुकीच्या पद्धतीने आम्ही तर ज्या ज्या ठिकाणी आम्हाला काही गोष्टीला मान्य नाही त्या ठिकाणी आम्ही विरोध करतो. तुम्ही पाहिलं असेल, काल परवा आपल्याकडं तर बुलडोजरशाही सुरू झालेली आहे. आमच्या बुऱ्हाणनगरला स्वतःचा लेआउट, आमच्या देवी अंबिका माते देवीच्या भगत त्या परिवाराचा स्वतःचा लेआउट, स्वतःची जागा, तरी त्यांचं जमीनदोस्त केलं. आमचं वडगाव गुप्ताला एका उतार्यावर आदिवासी समाजाची वसाहत म्हणून नोंद केलेली, तिथं सुद्धा जमीनदोस्त केलं. म्हणजे चुकीच्या पद्धतीने लोकांना टार्गेट करून त्या ठिकाणी त्यांचं त्यांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. म्हणजे विकासापासून या समाजाला चुकीच्या दिशेला घेऊन जाण्याचं काम जाणीवपूर्वक हे सरकार करत आहे. आपण पाहतो की दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होते की बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा. त्याच धर्तीवर माझ्याकडे आता आमच्या सुपा एम I D सीतले काही लेबर कॉन्ट्रॅक्टर आले. त्या लेबर कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामगार आयुक्तावर राजकीय दबावापोटी त्या कामगार आयुक्तांनी त्या सगळेच्या सगळे लेबर कॉन्ट्रॅक्टरला त्यांचं लायसन कॅन्सल करण्याचा आदेश काढले, नोटीस काढले. हे कुठल्या कायद्याला आधारे नाही, कुठल्या कायद्याचा संदर्भ नाही. त्यांचं सगळं टॅक्सेस नियमात भरले जातात, कुठल्या कंपनीची तक्रार नाही, तरी त्यांना त्या ठिकाणी त्या लेबर कॉन्ट्रॅक्टरला तुमचं लायसन कॅन्सल करण्याचे आदेश केले. हा सुद्धा औद्योगिकरणाला त्रास देण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जातो. म्हणजे या सरकारला चांगलं काम करण्याच्या ऐवजी आजपर्यंत चुकीच्या गोष्टीला घेऊन जाण्याचं काम जाणीवपूर्वक केलं जातं. महिलांच्या बाबतीत तर एकदम भयानक परिस्थिती.